आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पीबी संस्थेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवार पेठ इथं आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या प्रतिमेस आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ सुधाकर गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पीबी ग्रुपच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी पालिकेचे माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, गौतम इंगळे, सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत जाधव, भारत बाबरे, चंद्रकांत सोनवणे, नितीन बंदपट्टे, विशाल मैंदर्गीकर, सुनील गायकवाड, पीबी ग्रुपचे उपाध्यक्ष मनोज थोरात, श्रीकांत वाघमोडे, सचिव मुन्ना केशपागा, बाबा गायकवाड, रवी म्यातरल्लू, मुकुंद लोखंडे, सुनील गायकवाड, विजय इंगळे, धोंडीबा कापुरे, अमोल कदम, रवी सकट, प्रतीक चंदनशिवे, रोहन तळभंडारे, नितीन कांबळे, नाना कापुरे, समाधान सकट आदी उपस्थित होते.